तुम्ही इथेच येता ना ह्याच दुकानात? हां, कोबी कसं आहे? अर्धा तीसला आहे. साईज एकच येते ना?
नाही नाही, तुम्हाला पाहिजे ते साईज आहे बघा आमच्या.
चणे वगैरे एकदम गरम गरम. अच्छा, फक्त वडापावच असतात का? फक्त वडापाव.
दादा असं दे, असं दे, इथेच रिक्षामध्ये जाऊन खा.
बरीच गर्दी असते ते खायला इथे आतमध्ये. बऱ्याच अशा प्रकारमध्ये आहेत वेगवेगळ्या. हे बघा,
अजून व्हरायटी होत आहे, जरा आटपलं आता दोन दिवस कंटिन्यू चालू आहे.
झाले आता गणपती चालू झाले ना, आता बसले आता गणपती. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललो संगमेश्वरला, कारण आमच्या घरी आहे सत्यनारायणाची पूजा. तर त्यासाठी सर्व काही साहित्य लागणार आहे पूजेसाठी, पूजेच्या जेवणासाठी वगैरे जे काही लागणार आहे ते आज घ्यायला आम्ही जाणार आहोत. बाबा आहेत, मी आणि राख्या असे तिघंजणं जाणार आहोत. बघूया, फटाफट घेऊ आणि येऊ संगमेश्वर बघू. बऱ्याच दिवसांनी आज संगमेश्वरला जाणार आहे आणि ते पण आम्ही इथूनच रिक्षा करणार आहे. इथं रिक्षानेच जाणार, रिक्षानेच घेऊन येणार, कारण पाऊस भरपूर आहे आणि सामान पण असणार, त्यामुळे बसचा प्रवास नाही होणार या टायमिंगला. चला जाऊया. सकाळचे नऊ वाजत आले आणि पावसाला काय झालं काय माहिती, रिप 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 चालूच आहे. हे पाऊस पूर्ण गणपती गाजवते, रात्रभर भरपूर पडला. हे बघा, सगळा चिखल चिखल करून ठेवला ना. हे बघा, आमच्या बाबांची गुरं सुटली. आज कुठे? सड्यावर? कधी दुपारी रिटर्न? पाडीच आहेत ना? अच्छा, एक पाडा दोन गाई आहेत. आ <laughs> आता आता कोण नाही पोसायला मागेत. <laughs> मस्त वातावरण झालं सकाळचं. हे बघा, रिक्षा आता आमच्या घराजवळ येते. अमोल भाई आलाय रिक्षा घेऊन. आज अमोलच्या रिक्षातून जाणार आहोत आम्ही. हे हे काय मोठं भाडं होतं? हा,
एवढं मोठं भाडं आहे.
संगम चौकाचं भाडं आहे बाबा.
<laughs> आज कुठे दौरा कुठं आहे?
काल वाड्यात जायचं आहे झाडायला.
हे बघा डिंगणीमध्ये आलेलो आहे. इथे सी एन जी पंप आहे आणि आज काही गाड्या वगैरे नाही आहेत सकाळ सकाळी, नाही तर ही इकडे रिक्षावाल्यांची लाईन असते. हे बघा, कारण गोवा हायवेपासून हा थोडा जवळ पडतो सी एन जी पंप. आता वरती अमोल गेला आहे सी एन जी भरायला. इकडून हा संगमेश्वरला रोड गेला. हा रोड पण जाम होता का. आता गणपतीमध्ये बरेच जण फोर व्हीलर वगैरे घेऊन येतात, सी एन जी भरायला इकडे येतात डिंगणी गावात. आला अमोल सी एन जी भरून. चला. ए धामणीतला चालू आहे काय रे?
सीएनजी ना
हा, पण प्रेशर नाही तिकडे एवढा.
ते इथून घेऊन जातात ना रे ते.
हा, इथे डायरेक्ट आहे ना, बरेच जण येतात इकडे सी एन जी भरायला.
इकडला दोनशे वीसचा मिळतो
दोनशे वीसचा.
प्रेशर मिळतो.
अच्छा, हे बघा, इकडपर्यंत लाईन असते आता गणपतीमध्ये. संगमेश्वरमध्ये आलोय खालती. एवढे सगळी दुकानं, जनता स्टोअर. या साईडने पुढे स्टँडला गेला रोड. इथे जगन्नाथमध्ये आलोय, तर सामान वगैरे घ्यायला जरा.
डालडा दोन किलो पाहिजे, पण ते अर्धा अर्धाचे पिशव्या पाहिजे. अर्धा अर्धाचे असतो ना पिशव्या?
वेगवेगळे अर्धा अर्धा किलोचे चार. आता गर्दी नाही एवढी, सकाळ सकाळी आलं की आता दुपारनंतर जास्त गर्दी वाढते. तुम्ही इथेच येता ना ह्याच दुकानात?
गोणी देतील ते गोणी.
हां, बाबा कधी मग आम्हाला इथेच घेऊन येतात. आणि मेन म्हणजे इथलं कडधान्य वगैरे चांगलं निघतं. आमचं पूजेचं वगैरे काय साहित्य असेल तर इथूनच घेऊन जातो आम्ही. इथे विहिरीजवळ रहाटे फरसाण, फरसाण पण घ्यायचं आहे. रात्री पूजेला, रात्री भजनाला येतील ना, त्यांना जरा फरसाण वगैरे द्यायला लागेल. गर्दी आहे गणेश फरसाणाजवळ. ए वन क्वालिटीचा फरसाण मिळतो इथे. हा, बघा सुपं पण आलेत पावसाला ना. <laughs> बुधवारचा हा रोड एकदम जाम असतो. कुठे किती असतात? गोणी गोणी बारदान. हा, पावसाळ्यात कामाला येतात ते गोण्या. चार घेतले आहेत. अंगणात वगैरे टाकायला होईल. हा, पाय पुसायला. काय नाही घेतो, चला. केळी वगैरे आलेत सगळे, कच्चे केळी आहेत. हो झालं काय? किती नऊच्या गाडीत आलात मग? कोंबडी गल्ली, कोंबडी गल्ली इकडे. इकडे भाजीचं शॉप आहे. काय काय घ्यायचं आहे? चिट्टी आहे मोठी.
कोबी कसं आहे? अर्धा तीसला आहे. ओके, आपल्याला काय घ्यायचं आहे? टोमॅटो आहेत, मिरची, अद्रक आणि कोथिंबीर. कोबीचे काहीतरी कमी करणार का? पाच पाच किलो पाहिजे.
काढा.
टोमॅटो कसे आहेत?
टमाटा वीस पाव आहे, पाव आहे.
वीसला ऐंशी रुपये किलो.
टमाटा तुम्हाला साठला बसेल, कोबी घ्या पन्नास.
कोबीची भाजी बनवायची, त्यासाठी लागणार आहे कोबी. जरा बघून घ्यायला लागेल, सोलूनच ठेवली नाहीत. असा कोबी बघताना वजनदार घ्यायचा, भरलेला असतो एकदम.
उद्याला एकदम मस्त होईल टमाटा.
थोड्याशा कच्चे कच्चे काढ. हां,
काय नाही, कुठे जाता जागी
उद्याला होणार ते यूज करायला.
नाही तो
अद्रक कसं आहे? अद्रक हां,
ऐंशी रुपये किलो आहेत. अद्रक वीसला शंभर, पाव किलो चाळीस,
पाव किलो करा ना. टोमॅटो काढूया.
ते मम्मी पप्पा आलेत, प्रथमेश काय नाही वाटतं अजून.
हा.
चाळीस पाव आहे.
या आतमध्ये. गांधी टोपी वगैरे आहे ना?
उभे लागायला
घेऊया नाही?
तिथेच आहे तो पंधरावाला.
हां, साईज एकच येते ना?
नाही नाही, तुम्हाला पाहिजे ती साईज आहे बघा. आमच्या तुमच्यासाठी ही सा बरोबर आहे साईज.
बरोबर आहे.
ही चोवीस मोठी आहे ना.
ओके. गुलाब घ्यायची काही गरज नाही ना? गुलाब लागणार आहे?
गजरे बोलले, गजरे गजरे बोलले.
हां, गजरे भेटतात ते काय तिकडे आहेत ना गजरे, पण ते हे झालेत एकदम सुकलेत.
वरती बघूया, वरती बघूया.
हां, कोंबडी गल्लीमध्ये आलेला आहे बऱ्याच दिवसानंतर. आता बघा संगमेश्वरला तुम्ही इतर दिवशी पण आलात तरी तुम्हाला माणसं दिसणार आता, नाहीतर एवढी कोण माणसं नसतात, फक्त बुधवारच्या बाजाराला असतात फक्त. आता गणपतीचं सगळं शॉपिंग करण्यासाठी इकडे टाळ वगैरे त्या साईडला. हे बघा, गोवा हायवेच्या जस्ट बाजूला इकडे आपला संगमेश्वर डेपो आणि हा समोर रोड गेला देवरुखला, संगमेश्वर बस स्थानक. गजरे कोणते?
हे बघ, घे, कसे घेणार, कसे घेणार बघ कसे आहेत.
हा हा, कुरमुरे लागतील ना, उपवाशी ठेवले आहेत त्यांना. चणे वगैरे एकदम गरम गरम. गजबजलेलं संगमेश्वर शहर गणपतीमध्ये. इकडे फळं वगैरे आहेत खालती आणि इथे डेपो. हा,
बघूया आणि चल अमोलच्या इथं. ते मोबाईलचं पण बघायचं, त्यात किती वेळ जातो.
पाच फळं घ्यायचे आहेत ना? पाच फळं कशी आहे?
पाच फळ एकशे वीस रुपये.
एकशे वीसला.
हा, एकशे वीस रुपये पाच फळ.
हो.
आणि केळी, केळी कशी आहे?
साठ रुपये डझन आहे ती, सत्तर रुपये डझन आहे.
साठ आणि सत्तर ना? ते पण चालतील ना
बोला जी.
तयार पाहिजेत, कच्चे नको आहेत ना, तयार पाहिजेत ना आपल्याला केली.
आपल्याला. तय हा कच्ची
नाही, कसे पाहिजेत आपल्याला? आपल्याला तयार
तयार पण आहेत,
तयार नाही आहे, जे आहे ते समोर.
ते मागे आहेत ना त्या साईडला,
नाही, सेम आहे.
चालतील तसे. आपल्या इथे आहेत ते तयार झालेत. इकडे जा. हे पाच फळं करा.
काढू.
हो
तोडतायत ते बघा, ते नाही आता या ते बघ या खुर्ची.
हा,
बोला दादा, काय देऊ?
इकडे या साईडला पण आहेत. पहिले नव्हते ना इकडे शॉप, आता तोडल्यानंतर सगळं बंद झालं होतं इथलं, आता पुन्हा इकडे शॉप झालेले आहेत.
ओके, आमची इथं.
ते मस्त वैभव वडापाव सेंटर, झणझणीत. बरीच गर्दी असते इथे. संगमेश्वर आहे बघा, गोवा हायवे आहे पुढे आपला संगमेश्वर बस स्थानक, आणि इथूनच इकडे वडापाववाले आहेत. मस्त गरम गरम वडापाव भेटतो आपल्याला. कितीला आहे?
एकशे आठ झाले काय माहिती, सहाशे.
ओके, वडापाव अठरा आणि वडा सिंगल वडा चौदा रुपयाला.
मिरची वगैरे पण द्या.
चटणी तो ठेचा वगैरे ठेचा भेटतो ना? हो, पार्सलच द्या.
हा पाच
अच्छा, फक्त वडापावच असतात का? फक्त वडापाव.
दादा असं दे, असं दे, इथेच रिक्षामध्ये जाऊन खाणार.
बरीच गर्दी असते इथे खायला, इथे आतमध्ये बसून पण खातात.
झाला पेमेंट?
मिरची टाकली काय? मिरची ओके, ठेचा आहे. हो,
चस्का चस्का दिला.
ह्याच मेन खाण्यासाठी तिथे गर्दी असते. ते समोरच आहे वैभव वडापाव सेंटर. अमोलला बराच टाइम झाला, <laughs> जरा सामान गेला, जरा वेळ गेला.
हे घ्या.
तर वडापाव खाऊ, मस्तपैकी नाश्ता करू, कारण गाडीमध्ये सामान आहे, आपण तिथे जाऊ शकत नाही आणि गर्दी पण आहे, जरा पब्लिक आहे.
कसं कसं घेणार तो?
हे हे घ्या.
कसा घेणार?
हा, आपल्याला इकडे थोडं पत्रावळ्या वगैरे सगळं काय भेटतं इकडे सामान. इकडे भाजी वगैरे तर एनी टाईम असते डेली, आणि बाजार भरतो तेव्हा खालती असते भाजी वगैरे. आपल्याला जरा दूध घ्यायचं आहे, जय अंबेमध्ये जायचं आहे. गणपती सगळ्या कंठ्या वगैरे मला एक घ्यायची होती कंठी. इकडे बघ गणपती, गणपतीसाठी कंठ्या वगैरे आहेत इकडे वरती, कपडा वगैरे इकडे अगरबत्त्या, सगळं पूर्ण दुकान सजलेलं आहे.
Omkar general store, Omkar general store, main road, बाजारपेठ.
कोणता? Omkar general store. हे बघ इकडून वरती बस स्थानक आहे आपला संगमेश्वर.
मला एक हार घ्यायचा होता, कंठी घ्यायची होती. सो बऱ्याच अशा प्रकारमध्ये आहेत वेगवेगळ्या.
धन्यवाद.
हे बघा.
अजून व्हरायटी होत आहे जरा आटपलं आता, दोन दिवस कंटिन्यू चालू आहे.
<laughs> झाले आता गणपती चालू झाले ना, आता बसले आता गणपती.
साठ रुपये वीस रुपये.
बरंच आहे इकडे. हे बघा.
अगरबत्ती पण भरपूर व्हरायटी असते आपल्याकडे.
अच्छा, हे तेलाची कशी आहे? याच्यापेक्षा मोठी येते ना?
नव्वद नव्वद आहे ना मोठी पण मागवली देते एक दहा मिनिटात देते.
ओके.
तुला हे नको ना?
नारळ वगैरे सगळे आहेत. पत्रावळ्या पत्रावळ्या वगैरे भेटतात एनी टाईम भेटतात ना पत्रावळ्या वगैरे, ग्लास वगैरे होलसेलर.
हो हो, होलसेलरच आहे, होलसेल आहे. होलसेल रेट दोन्ही पण वीस रुपये.
काका लिंब कशी आहे?
वीसला चार, वीसला तीन. किती पाहिजे?
कोणती वीसला चार आहे? ही वाली
बारकी वीसला तीन, वीसला चार, मोठी किती पाहिजे तुम्हाला?
ही द्या, वीसशे द्या.
मोठे घे, मोठी देऊ ना?
द्या जरा मोठी पिक्की पिक्की काढा.
हा, खरेदी करायला आलेलो.
खरेदी करायला झाली काय?
झाली खरेदी झाली.
झाली ना?
होय.
ओके,
हे युट्यूबवर आपल्या असं यांचं युट्यूब चॅनल आहे ना. होय होय होय.
चला पूजा आमच्याकडे आहे उद्या.
पूजा आहे काय?
या उद्या.
काय नाच वगैरे आहे?
आले होते नाचू आहे, नाच आहे आमचा. तसं तुमच्याकडे येणार नाचायला.
हा, आमच्याकडे आज उद्या आहे वाटतं तुमच्याकडचं.
आमचा आमचा नाच आहे आमच्याकडे, भजन आमच्याकडे, पोरं इकडे ना तुमच्याकडे.
हा, तुमचं आहे उद्या जोगल्यांच्याकडं. उद्या काय डबल वारी आहे की नाही?
नाही नाही, यावर्षी कुठेच नाही डबल वारे जवळपास, कुठेच नाही बघायला मिळालं.
नाही, कुठेच नाही. होय, नाही, सिंगल वारी आहे. धामापूरला परम्याकडे ती धामापूरला धनावडेवाडी तिकडे वाटतं.
नामापुरात आहे, बघायला पाहिजे आज. कोणाकोणाची आहे?
ते काय माहिती त्यांनी कोणती ठेवली नाही ते, पण आहे वाटते कोणती तरी.
चला सकाळी आलोय आम्ही, बराच टाइम झाला आता.
चला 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 चला, भेटू आपण.
चला. होय होय, सामान घेऊन झालंय. इथे रिक्षा लावायला जागा नाही आहे, मेन पार्किंगचा इश्यू होतो म्हणून आहे ना रिक्षा अमोलला बोललो वरतीच ठेव, त्यानंतर मग ये खालती. आम्ही सगळं मटेरियल वगैरे घेऊन आहे ना इथे ठेवून दिलं आहे. तर आता एक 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 पिशवी घ्यायची आणि सुटायचं, घरचा रस्ता धरायचा आहे. संगमेश्वर एकदम गजबजलेला आहे गणपतीमध्ये. ए राख्या, ए हे बघ घेतलंय अर्ध सामान आम्ही इथे ठेवलंय. इथून त्या पिशव्या घेऊ आणि जाऊया. बघा गर्दी आता वाढली. सकाळी आम्ही आलो तेव्हा एवढी गर्दी नव्हती. मोठी घेतो मी.
मोठी घेशील?
हा सगळं सगळं सामान भरलेलं, पॅक झाली रिक्षा. चला निघूया आता, टाइम पण बराच झाला.
बॅग कुठे घेतली?
ठीक आहे, बॅग घे.
सेकंड भाड्यावाला फोन करून म्हणून दमला.
<laughs>
आता त्याला पंचवीस मिनिटं आलो, पंचवीस मिनिटं आलो.
हा आता रिक्षावाल्यांना जाम भाडी जाम आहेत. कोण आहे ना असं चालत जायला किंवा एस टीने जायला मागत नाही. रिक्षात बसला की आपला गेला.
सगळ्यांना रिक्षा पाहिजे.
हा सगळ्यांना रिक्षा पाहिजे. रिक्षा घ्यायला पाहिजे इकडे गावाला चांगलं आहे. सीझनला सीझनला यायचं गावाला. हा हा सगळं घेतलं, दूध घेतलं.
दादा इथेच राईट.
तेव्हा आपला आठवडी बाजार इकडे भरतो या साईडला. गुरं आली जो मधी, रिक्षा थांबली तो बरोबर रिक्षाला पुढे देतोय. आज कसला चढ आहे बघा वरती. आता गुरं वगैरे मध्ये आली मग स्टॉप लागतो, पिकअप पकडत नाही गाडी. हा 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 आला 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 आला.
चल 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 चल.
पॉक पॉक कर एकदा. हॅलो ओ रविदा,
ओ तात्यानो.
ताते आता आले, सकाळी आले वाटतं हे लोक.
हा रवी झाले.
सगळ्यांनी पिशव्या खाली करा, अंगणात ठेवून द्या.
आपण घरी आवाज दे आपण.
हाय.
ठीक आहे, बॅग घे, बॅग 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 पटेल लाव.
बाबा
ए घे पटापट, मोठ्या मोठ्या पिशव्या घे.
घेते.
ए ते आणलं ना, ते बोललेलं ते.
काय राहिलं राहिलं विसरले.
सगळं सगळं आणलेलं आहे, तू फक्त घे.
डायनिंग हवेशीर एकदम जेवण दुपारचं. काय काय
मी तो नजारा बघते.
भाजी आणि चप भाकरी.
भाकरी.
नजारा बघत बघत जेवण. हा हा
या.
हे बघा मस्त पाऊस थांबलाय जरा.
हम्म यम्मी.
आणि आम्ही आलोय संगमेश्वरवर, मस्त जेवण पण झालं. दुपारी लेट झालं थोडं थोडं जास्त थोडं सामान घ्यायचं होतं, पूजा आहे ना घरी, ते काय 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 जरा आठवावं लागतं. लिस्ट तर बनवलेली होती पण सगळीच सगळ्या सामानाची लिस्ट नाही बनत, मग काही काही नंतर मग आठवावं लागतं, मग आठवलं तसं घ्यावं लागतं तिकडे. तिकडे गेल्यानंतर पण काही आठवतं. तसं तर सगळं सामान वगैरे घेऊन आलेलं आहे. उद्या पूजा आहे तर बघूया. संगमेश्वर आपल्याला जास्त फिरायला नाही भेटलं कारण सामान वगैरे घ्यायचं होतं कमी वेळेमध्ये, कारण अमोलला पण दुसरीकडे भाडं होतं तर तो तिकडे पण जाणार होता. मग थोडं सा सामान वगैरे घेईपर्यंत तेवढा वेळ झाला आणि मग आम्ही आलो पटापट. तरी एक वाजला घरी येईपर्यंत, लवकर गेलो होतो, साडेनऊच्या दरम्यान गेलो होतो आम्ही.
तर चला आपण परत एकदा जाऊ, आठवडी बाजार भरेल बुधवारचा त्यावेळेस.
मग हे काय बघते?
तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय.
हे युट्यूब नाही, शॉर्ट्स आहे.
आजचा व्हिडिओ छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे शॉर्ट्स आहे.
चला भेटू असेल कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय. हवेशीर गावाला आलं ते असं जेवायला भेटतं. हे भात नाही खाणार हा?
खावला
हा कुठे?
मंदिरात.
माहिती महिंद्रा.
मंदिरात. जास्त जेवलात तर फटाफट. कोण जास्त खायला ना त्याला पहिला घेऊन जाणार.
मी तर दरवर्षी जातो.
हा
मी तर दरवर्षी जातो.
मी पण
नाही नाही, चिकू ह्या वर्षी झालाय.
मी दरवर्षी जातो.
हा.
मी दरवर्षी जातो.